सर्वांना नमस्कार, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, मागे 52 दिवसाचा आपला संप झालेला होता डिसेंबर आणि जानेवारीमध्ये. तर तेव्हा अंगणवाडी कर्मचाऱ्यांना काहीही साध्य न झाल्यामुळे, त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे पुन्हा एकदा आजपासून नागपूर, मुंबई येथे धरणे आंदोलन सुरू झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये धरणे आंदोलनाला कोणी भेट दिली आणि काय म्हणाले आणि आजची दिवसभराची अपडेट काय होती हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास भरपूर लाईक, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आज जाणून घेऊया आपण दिवसभरातील घडामोडी.
सांगते की स्वतःचा जीव धोक्यामध्ये टाकून तुम्ही घरामध्ये जाऊन प्रत्येकाला जे आहे करोना योद्धा म्हणून जसं पोलिसांना म्हटलं गेलं तसंच करोना योद्धा म्हणून आशा वर्कर असतील किंवा anganwadi sevika असतील यांना सुद्धा म्हटलं गेलं पाहिजे होतं आणि त्यांना तो जो आहे तो त्या ठिकाणी फायदा द्यायला पाहिजे होता. प्रत्येक वेळेला आंदोलन करावं लागतं कारण त्यांचा हक्क मागण्याचं ते काम करतात, त्यांची लढाई लढण्याचं काम करतात. आणि माझा सुद्धा अनुभव असा आहे की anganwadi sevika आणि मदतनीस आणि आशा वर्करची संख्या एवढी मोठी आहे की एकदा बोलावलं तर 1 लाख anganwadi sevika आहेत आणि 1 लाख मदतनीस आहेत. आणि मिनी anganwadi sevika किती आहे? जवळपास 12,000 ते 15,000 मिनी anganwadi sevika असतील. तुमच्या सगळ्यांसमोर महत्वाचे चारच प्रश्न आहेत. एक तर तुमचं जे म्हणणे आहे त्याला मी समर्थन करते की अंगणवाडी सेविकांना शासकीय दर्जा मिळाला पाहिजे, ही मागणी सगळ्यात पहिल्या प्रथम मागणी. एकच मागणी लावून ठेवायची आणि ती मागणी पूर्ण करायची. पण काँग्रेस पक्षाची अध्यक्ष म्हणून, खासदार म्हणून तुमचा आवाज लोकसभेमध्ये उठवण्याचं काम आम्ही करू हे मी या ठिकाणी तुम्हाला आश्वासन करते. खरं तर महिला बाल विकास मंत्री महोदयांना आम्ही भेटलो, केंद्रातल्या महिला आणि बाल विकास विभागाच्या महिला, आम्ही यांना म्हटलं की तुम्ही दोन गोष्टी तरी करा, कमसे कम यांचं मानधन वाढवा आणि दुसरं आमचे म्हणणं आहे की शासकीय दर्जा दिला तर हे प्रश्नच राहणार नाही. आणि दुसरी मागणी आम्ही अशी केली की जे सर्वोच्च न्यायालयाचा यांनी उल्लेख केला की सर्वोच्च न्यायालयाने निकाल देऊन सुद्धा त्याला का तुम्ही इतके दिवस लावताय? म्हणजे आता मला माहितीये की ग्रॅज्युएटी असेल, पेन्शन असेल, या मागण्या सातत्याने चालत आल्यात आपल्या सगळ्यांच्या, आणि त्याच्याबद्दल सुप्रीम कोर्टात जाऊन निर्णय झाल्यानंतर सुद्धा हे होत नाहीये. 5-5, 6-6 महिन्याने 1-1 वर्ष निकाल निर्णय अजून होत नाहीये. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना
मैत्रिणींनो, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधनवाढीचे आश्वासन पूर्ण न झाल्यामुळे आंदोलनाचा पवित्रा घेण्यात आलेला आहे. 4 डिसेंबर ते 25 जानेवारी असा दीर्घकाळ संप चालल्यानंतर राज्य शासनाने अंगणवाडी सेविकांना मानधनवाढीचे आश्वासन दिले होते.
मात्र या आश्वासनाची पूर्तता अद्यापही न केल्याने राज्यातील 2 लाख anganwadi sevika व मदतनीस सध्या नाराज असल्याचे चित्र आहे. सध्या राज्यात सुमारे 104 नागरी व 449 ग्रामीण प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रात सुमारे 2 लाख anganwadi sevika व मदतनीस आहेत. अंगणवाडी सेविकांना 10,000 रुपये मानधन मिळते. त्यात 4,500 रुपये केंद्र तर 5,500 रुपये राज्य सरकार देते. मदतनीसांना मात्र 5,500 रुपये मानधन मिळते. त्यात 2,250 रुपये केंद्र हिस्सा तर 2,750 रुपये राज्य सरकारचा वाटा असतो. ग्रामीण भागात अंगणवाडी सेविकांना कामासाठी खूप पायपीट करावी लागते. त्या तुलनेत मिळणारे मानधन तुटपुंजे आहे. त्यामुळे सातत्याने सेविका आणि त्यांच्या संघटना मानधनवाढीची मागणी करत आहेत. या मानधनवाढीसाठी संघटनांनी 4 डिसेंबर ते 25 जानेवारी असा संप केलेला होता. आशा सेविकांचा पण संप या दरम्यान चालू होता. आशा सेविकांच्या मानधनात सरकारने वाढ केली हे स्तुत्यच आहे, पण अंगणवाडी सेविकांच्या संघटनांना दिलेल्या आश्वासनाचा त्यांना विसर पडला का, असे माननीय अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे जे संघटक सचिव आहे राजेश सिंह यांनी म्हटलेलं आहे. मागे दीर्घकाळ चाललेल्या संपानंतर अद्यापही शासनाने या आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे सर्व अंगणवाडी कर्मचारी नाराज आहेत. तर मैत्रिणींनो, बघूया आता या धरणे आंदोलनाला यश येते का आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पदरी मानधनवाढ पडते का. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.